नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनेल शर्यत वेडामध्ये. मित्रांनो, आपण परत एक नवीन मैदानाचे अपडेट घेऊन आलो आहोत. तर बघूया आता हे मैदान कुठे आयोजित केले आहे आणि कशाबद्दल आयोजित केले आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगू. श्री बिरदेव यात्रा कोगनोळी निमित्त भव्य असे बैलगाडी शर्यतीचे नियोजन केले आहे. तर हे मैदान रविवार दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी ठीक 9 वाजता सुरू होणार आहे. हे मैदान एकूण 5 गटांमध्ये पार पडणार आहे. तर बघूयात आपण हे 5 गट कोणते व त्याचे बक्षीस काय आहे. पहिला गट, दुसरा, चौथा गट, त्याचे बक्षीस पुढील प्रमाणे. प्रथम क्रमांक 7001 रुपये, द्वितीय क्रमांक 5001 रुपये आणि तृतीय क्रमांक 3001 रुपये असणार आहे. दुसरा गट एक घोडा एक बैल शर्यत गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 7001 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 5001 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 3001 रुपये असणार आहे. तिसरा गट बसून घोडा शर्यत, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 5001 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 3001 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 2001 रुपये असणार आहे. चौथा गट घोडागाडी शर्यत, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 15,001 रुपये, द्वितीय क्रमांक 10,001 रुपये आणि तृतीय क्रमांक 7,001 रुपये. आणि शेवटचा पाचवा गट जनरल अ गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 1,01,001 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 71,001 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 51,001 रुपये असे असणार आहे. मैदानाच्या नियम व अटी या सर्व शासनाच्या नियमानुसार असणार आहेत. मैदानाचे ठिकाण बिरदेव माळपट्टा कोगनोळी. तर मित्रांनो, कोण होणार कोगनोळी 1 लाखाचा मानकरी? कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.